तर नमस्कार मित्रांनो, आपले AJHAR FX या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सगळ्यात पहिले या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रमंडळींना पण देखील सांगा की आपल्या अझर भावाचा चॅनल आहे, सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चलो तर आज आपण गोल्डमधल्या वीकली अनालिसिसचा अभ्यास करणार आहे. थोडाफार अभ्यास करायला आपण एवढे पण मोठे नाही, पण आपला एक अंदाज लावायचा आपल्याला की पुढच्या आठवड्यामध्ये मार्केटमध्ये काय होऊ शकतं, बरोबर. ठीक आहे, तर मित्रांनो आपण इथे कुठेतरी काल नाही मंगळवारी बुधवारी आपली पोझिशन होती सेलची, तर त्याचा स्टॉप लॉस हिट झाला. ठीक आहे, काय हरकत नाही, स्टॉप लॉसला आपण रिस्पेक्ट देतो कधी पण. आपलं टार्गेट नाही तर स्टॉप लॉस हे असतंच. टार्गेट बहुतांश जास्त वेळा 10 ट्रेड घेतल्यानंतर ना 6 टार्गेट येतात, 4 तर स्टॉप लॉस जातात, ते चालतंच. 50% पेक्षा जास्त ॲक्युरसी आपल्याला भेटते, बरोबर. ठीक आहे, तो स्टॉप लॉस हिट झाल्यानंतर ना आपण रात्री जेमतेम 10च्या दरम्यान एक शॉर्टचा ट्रेड प्लॅन केला होता आणि तो ट्रेड घेतल्यानंतर ना आपल्याला साधारण त्याचा 2:30च्या दरम्यान त्याचा एक टार्गेट पण हिट झालेला आहे. हे पाहू शकता आपण, 1.5 टार्गेट, 1.5 टार्गेटने आपण छोट्या ट्रेड असेल त्यावर चालतो आणि मोठा असेल तर 1.5 1 म्हणजे 1.5 1.4 पर्यंत आपण टार्गेट घेत असतो मित्रांनो. ठीक आहे, चलो तर हे सगळं आपण आता कॅन्सल करू आणि आपण एक वीकलीचा अभ्यास करू मार्केटचा, म्हणजे पुढच्या आठवड्यात मार्केटमध्ये काय होऊ शकतं एक अंदाज लावण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, वीकलीमध्ये ट्रेंड चांगला अप आहे. ठीक आहे, डेलीमध्ये आलो आपण. डेलीमध्ये आल्यानंतर ना याची रिजेक्शन ही भेटली होती. ठीक आहे, हा मोठा सप्लाय एरिया म्हणू आपण. सुरुवातीला मार्केट इथून आलं, इथे वर गेलं, फर्स्ट टाइम त्याने टच केलं, आता हे टच झालेलं आहे म्हणजे टेस्टेड झालेले आहे. तिथून आपल्याला एक रिजेक्शन भेटली होती. आता मार्केट तिथून पण पुन्हा आता वरचा यायला लागलेलं आहे, पण अजूनही तो एरिया सेलिंगचा चांगला आहे. ठीक आहे, एक दोन वेळा मार्केट इथे रेजिस्टन्सला धडकू शकतो आणि खाली येऊ शकतं. खाली म्हणजे जास्त खाली येणार नाही, पण थोडंफार खाली येऊ शकतं, राईट. आता 4 आवरमध्ये आपण गेल्यानंतर ना आपल्याला काय दिसतंय, 4 आवरमध्ये आपल्याला गेल्यानंतर ना आपल्याला दिसतंय की आपलं काही दिवसांपूर्वी बोलणं झालं होतं, आठवतंय का तुम्हाला? मार्केटला या रेंजपर्यंत जायचंय, कोणत्या मार्केटला ते 4357च्या रेंजपर्यंत जायचं आहे. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं का मार्केट मागच्या मागच्या आठवड्यात सांगितलं होतं, आठवत असेल तुम्हाला, मार्केटला ही 4220ची लेवल पार करायची मित्रांनो. तर हे आपण पाहू शकता मार्केटने ही लेवल पार केलेली आहे 1 डिसेंबरला. म्हणजे मार्केट इथून एक दोन साधारणतः 2 आठवड्याच्या पूर्वीची, एक 10 दिवसापूर्वीची आपली व्हिडिओ असेल ती बघा. मी तुम्हाला म्हणलो होतो मार्केट 4226 पर्यंत जाईल. ठीक आहे, मार्केट तिथपर्यंत गेलं, तिथून थोडंसं रिव्हर्सल भेटला. मार्केट कधी एका ट्रेंडमध्ये जात नाही मित्रांनो, थोडंसं झिगझॅग पद्धतीने up down up down up down up down. ठीक आहे, तर मग इथे गेलं, इथे नंतर खाली आलं मार्केट, खाली आल्यानंतर आता परत वरती गेलं, आता तिथून परत थोडंसं खाली येईल. ठीक आहे, आता 1 आवरमध्ये आपण गेल्यानंतर ना आपण लेवल काढूया. ठीक आहे, 1 आवरला गेल्यानंतर ना आपल्याला दिसतंय काय, हा एरिया टेस्टेड आहे, याला हा टेस्ट आहे, याला हा टेस्ट आहे. ठीक आहे, मग आता फ्रेश एरिया कोणता आहे, हे सगळं गार्बेज आहे मित्रांनो. फ्रेश एरिया इथे सापडतोय आपल्याला. हा एक सुपर फ्रेश आणि काम करणारा डिमांड झोन आहे मित्रांनो. डिमांड झोन, सप्लाय झोन हे आपण पुढे शिकणारच आहोत. त्यासाठी आधी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जेमतेम 1000 सबस्क्राईब झाल्यानंतर आपण याचे फ्री क्लासेस चालू करणार आहे, जे की मी शिकलो, मी ते तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. याचे काही कॉस्टिंग वगैरे काय नसणार मित्रांनो, आपल्याला ट्रेडर व्हायचे, त्याच्यामुळं आपण सर्व हे फ्री चालू करणार आहे. लोकांचं कल्याण व्हावं, लोकांनी पैसे कमवावा, मार्केटमध्ये पैसे कसे बांधतात याचा अभ्यास होण्यासाठी आपण हे चॅनल चालू केलेलं आहे. याच्यामध्ये काही कोणताही स्वार्थ बीर्थ नाही आपल्या मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही त्यासाठी सगळ्यांना सांगा हे आपले चॅनल सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्राईब झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला फ्री क्लासेस, जेवढं मी शिकलोय तेवढं मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर ही लेवल आपल्याला निघते फ्रेशमध्ये. मार्केट आलं खाली, खाली आले, हे सगळं टेस्टेड आहे. खाली आलं मार्केट तर इथपर्यंत येणार आहे मित्रांनो. कोणत्या लेवलला, 41.33, आणि मग इथून आपल्याला एक पुल बॅक पाहायला भेटेल. ठीक आहे, आपण त्यासाठीच तो शॉर्टचा ट्रेड घेतला होता, पण आपला SL उडवून तो परत खाली आला. काय हरकत नाही मित्रांनो, स्टॉप लॉसला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे, कारण आपण जेव्हा 10 ट्रेड घेतो तेव्हा 3-4 स्टॉप लॉस हिट होणं साहजिक आहे. 10च्या 10 ट्रेड जाणं पास होणे म्हणजे आपण काही एवढे मोठे प्रोफेसर किंवा एवढे मोठे गुरु नाही झालो की आपण 10च्या 10 ट्रेड पास करू. ठीक आहे, इथं बघितल्यानंतर ना हा एक सेलिंग एरिया आहे जिथे काल प्राइस धडकली आणि तिथून खाली आली. पण आता आपल्याला कन्सिडर हा एरिया होता आपला, कारण आपण आपला स्टॉप लॉस देखील इथंच लावला होता हायचा. ही तर मुवमेंट बघताय, ही त्या दिवशी ट्रम्प बाबा आला होता, त्याच्या भाषणाच्या नंतर ही झालेली मुवमेंट. त्याच्यानंतर चांगला अप ट्रेंड आला, परत थोडासा अप गेला, अप गेला आणि आता काल रात्री मार्केट पडत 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 पुन्हा खाली यायला लागले. ठीक आहे, आपल्याला काही हरकत नाही. आपण पुन्हा एकदा शॉर्टचा ट्रेड बघू आणि तो आपण त्यावेळेस तुम्हाला नक्की सांगेल कोणता ट्रेड घ्यायचा आहे कोणता नाही. पण तुम्ही तुमच्या रिस्कवर घ्या मित्रांनो. आपण असं सजेशन करणार नाही की तुम्ही हा ट्रेड घ्या आणि हा ट्रेड नक्की प्रॉफिटच देईल. मार्केट आहे, मार्केटमध्ये काही होऊ शकतं, बरोबर आहे की नाही? तर ह्याच्यामध्ये आपण बघतोय ही लेवल टेस्ट आहे, ही लेवल ह्याला टेस्ट आहे, ही लेवल ह्याला टेस्ट आहे, ही लेवल ह्याला टेस्ट आहे, सगळं टेस्टेड आहे. तिथे अडवण्यासारखं काही नाही. ही लेवल देखील एकदा टच झालेली आहे, हे बघा. म्हणजे आता मार्केटला खाली येणं कुठपर्यंत आहे, 41.54 पर्यंत. ठीक आहे, आपण आता पुढच्या आठवड्यामध्ये सेलचे ट्रेड बघणार आहे, बायचे ट्रेड नाही, सेलचे ट्रेड. कारण ट्रेंड ज्या दिशेने असतो 1 आवरमध्ये आपण बघायचं मार्केटचं सिच्युएशन काय, मार्केट कोणत्या रेंजने चालले. कधी पण ट्रेंडला आपला फ्रेंड मानायचं आणि त्याच्यानुसार ट्रेड घ्यायचा. ट्रेंड वेगळीकडे असेल आणि आपण ट्रेड घेतो वेगळीकडे, मग त्याच्यामध्ये आपले स्टॉप लॉस अधिकाधिक उडतात आणि आपलं कॅपिटल त्याच्यामुळे गमवावा लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर 15 मिनिटात 30 मिनिटाच्या चार्टवर आल्यानंतर ना आपल्याला काय दिसतंय, थोडासा पुल बॅक इथे नाही, पण हा पण टेस्टेड आहे नाही, मग एरियाच नाही चांगला एखादा अडवायला, खालीच आहे. हे सगळं टेस्ट आहे मित्रांनो. इथे प्राइस थांबणार नाही, इथून म्हणून पुल बॅक येणार पण नाही येणार, थोडासा पुल बॅक येईल पण ट्रेंड जो आहे तो डाऊन. त्याला ही 41.30 41.34चा जो एरिया आहे तोच परफेक्ट बाउन्स घेण्यासाठी आहे. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर गेल्यानंतर ना, कारण 15 मिनिटाला पण इथे आता चेंज ऑफ कॅरेक्टर झालेले आहे, अजून नाही. बिटकॉइनची रेंज बाउन्स झाली वाटतं, अलर्ट आलाय मला, बिटकॉइनमध्ये ट्रेड घ्यायचा आहे. ठीक आहे, पण अजून झालेलं नाही. उद्या पाहू आपण काय होते, उद्या नाही सोमवारी पाहू आपण काय होते आणि त्या पद्धतीने मी तुम्हाला कळवेल. ठीक आहे, चलो बाय मित्रांनो.